तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मित्रांनो, भारताचं अविभाज्य अंग असलेली अंदमान निकोबार बेटे याचं नाव काढल्याबरोबरच आपल्या डोळ्यासमोर दोन महान स्वातंत्र्य योद्ध्यांचा इतिहास डोळ्यापुढून चित्रपटाप्रमाणे तरळून जातो. सशस्त्र क्रांतीशिवाय इंग्रजांना भारतातून पिटाळून लावणे शक्य नाही, ही या दोन महान योद्ध्यांची धारणा होती. त्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सशस्त्र सेना उभारली व पहिल्या प्रथम भारत मातेच्या या बेटावर पाय ठेवून तिला वंदन केले. तर स्वातंत्र्यवीर सावकर सावरकरांना इंग्रजांनी दोन जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आणि त्यांना अंदमानाच्या काळ्या कोठडीत रवाना केले. तो महाकाय सेल्युलर जेल आजही येथे उभा आहे. या जेलमधील शिक्षा म्हणजे मृत्यूला निमंत्रण. स्वातंत्र्यवीर हे दैव बलवत्तर म्हणून बचावले, म्हणून हे बेट आज प्रत्येक भारतवासियांसाठी तीर्थक्षेत्र बनले आहे. या बेटावर आजही स्वा सावरकरांना डावलण्यात आलेली काळी कोठडी अस्तित्वात आहे. येथे जाऊन भारतीय नतमस्तक होतात, त्यांच्या अंगावर शहारे उमटतात. असाच एक कवी अनंत कराड यांनी अंदमान बेटाचा प्रवास केला आणि स्वातंत्र्यवीराच्या काळ्या कोठडीपाशी जाताच ते नतमस्तक झाले. एकंदरच समुद्र आणि साव स्वातंत्र्यवीरांची काळ कोठडी या धुंदीत असताना समुद्र किनाऱ्यावर आल्यावर स्वातंत्र्यवीर सावरकरांप्रमाणेच कवी अनंत कराड यांनीही कोणती कविता सुचवली ते ऐका.
गेल्या दोन तीन दिवसापासून थोडा आजारी होतो. आज तुमच्या समोर यायचे म्हणून थोडं दोन दिवसापासून सलाईन घेऊन आज उभा राहण्याची ताकद अंगात आलेली आहे. आणि मला वाटतं त्यापेक्षा तुमच्या सगळ्यांची इच्छा, शुभेच्छा आणि त्याच्या जोरावर आणखीन मला थोडंसं बळ आलेलं आहे. खाली बस बसलेलो होतो तोपर्यंत मला वाटत होतं कविता घेऊ नये, कारण कविता सादर करायला खरंच जबरदस्त ताकद लागते. आतून जी एनर्जी असते ती एनर्जी, पोटातली एनर्जी ओठात आल्याशिवाय कविता सादर होऊ शकत नाही. पण आता मी प्रयत्न करतोय, काही हरकत नाही.
युगप्रवर्तक हा दिवाळी अंक आहे दोन हजार बावीसला. या अंकामध्ये माझी प्रकाशित झालेली सागरासम मीही ही कविता आहे. अंदमानचा प्रवास हे माझं प्रवास वर्णनपर पुस्तक आणि त्याच्यावर त्या मुखपृष्ठावर चित्र आहे, बऱ्याच जणांनी पाहिलं असेल. जहाजामध्ये मी उभा आहे आणि पाठीमागं सागर आहे. आणि मग त्या अंदमानला गेल्यानंतर मला जी सुचलेली कविता आहे त्या भ्रमंती करताना, अंदमानची भ्रमंती करताना, सागरातून फिरताना जे मला वाटलं ते मी शब्दात पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाटलो जर कुणाला मी स्वतःत रंगलेला, वाटलो जर मी कुणाला स्वतःत रंगलेला, त्या सागरासम मीही अंतरात दंगलेला, त्या सागरासम मीही अंतरात दंगलेला. येती किनाऱ्यावरती, येती किनाऱ्यावरती फेसाळत्या त्या लाटा, येती किनाऱ्यावरती फेसाळत्या त्या लाटा, चहू दिशात मजला तशा या दिगंत वाटा, चहू दिशात मजला तशा या दिगंत वाटा, भिडलो शिळेस मी हा, भिडलो शिळेस मी हा तरी ना दुभंगलेला, भिडलो शिळेस मी हा तरी ना दुभंगलेला, त्या सागरासम मीही अंतरात दंगलेला, त्या सागरासम मीही अंतरात दंगलेला. उठतात वादळे ही समुद्र जळावरती, उठतात वादळे ही समुद्र जळावरती, भरती ओहोटी येते पाणी हे तळावरती, भरती ओहोटी येते पाणी हे तळावरती, हा खेळ नित्य चाले, हा खेळ नित्य चाले नियतीचा झिंगलेला, हा खेळ नित्य चाले नियतीचा झिंगलेला, त्या सागरासम मीही अंतरात दंगलेला, त्या सागरासम मीही अंतरात दंगलेला. येती सरिता अनंत, येती सरिता अनंत सागरास मिळावयाला, येती सरिता अनंत सागरास मिळावयाला, उसंत कुठे तयाला त्या सह खेळावयाला, उसंत कुठे तयाला त्या सह खेळावयाला, नभ ही थेंब होऊन, नभ ही थेंब होऊन त्याच्यात पांगलेला, नभ ही थेंब होऊन त्याच्यात पांगलेला, त्या सागरासम मीही अंतरात दंगलेला.
ओला सुका दुष्काळ पडो धरणी वरती, ओला सुका दुष्काळ पडो धरणी वरती, नाही खेदना खंत परिणाम त्यावरती, नाही खेदना खंत परिणाम त्यावरती, दावा त्या भास्कराशी मी उभा मांडलेला, दावा त्या भास्कराशी मी उभा मांडलेला, सागरासम मीही अंतरात दंगलेला. आणि शेवट आहे, पचवी हला हलते भोळा सांब सदाशिव, पचवी हला हलते भोळा सांब सदाशिव, उरात पाळतो मी रे त्याच विषाचे गाव, उरात पाळतो मी रे त्याच विषाचे गाव, गुणदोषांचा घडा मी, गुणदोषांचा घडा मी विशीवर टांगलेला, गुणदोषांचा घडा मी विशीवर टांगलेला, त्या सागरासम मीही अंतरात दंगलेला, त्या सागरासम मीही अंतरात दंगलेला.
हा.
धन्यवाद मित्रांनो.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.